आता थेट व्हॉट्सअपवरच मिळणार सातबारा. हो, तुम्ही बरोबर ऐकलं आहे. आता थेट व्हॉट्सअपवर मिळणार सातबारा व 8 उतारा. 1 ऑगस्टपासून राज्यस्तरावर सुरू होणार ही सेवा. भूमी अभिलेख विभागाच्या नवी डिजिटल क्रांती, म्हणजेच की राज्यातील नागरिकांना जमिनीशी संबंधित कागदपत्रे मिळवण्यासाठी आता सेतू केंद्राचे उंबरठे झिजवण्याची गरज भासणार नाही. भूमी अभिलेख विभागाने नागरिकांसाठी एक अभिनव पाऊल उचलला, म्हणजेच की व्हॉट्सअपवरून सातबारा, 8 उतारा, ई रेकॉर्ड यासारख्या कागदपत्रांची सेवा सुरू केली आहे. यासाठी नागरिक तसेच शेतकऱ्यांना माफक शुल्क नोंदणी करता येणार आहे. महाभूमी संकेतस्थळावरून ही सुविधा थेट स्वतःच्या मोबाईल क्रमांकावर उपलब्ध होणार आहे. यातून सुविधा केंद्र तसेच खाजगी व्यक्तींना अतिरिक्त पैसे देण्याची गरज भासणार नाही. ही सेवा सामान्य नागरिकांसाठी अधिक सुलभ आणि पारदर्शक प्रशासनाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. म्हणजेच की आता राज्यात सातबारा उतारे आता ऑनलाईन उपलब्ध आहेत. केवळ 15 रुपये शुल्क भरून ही सुविधा घेण्यास राज्यातील शेतकरी आघाडीवर आहे. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांना एखाद्या सेतू महा ई सेवा केंद्रावर जाऊन 15 रुपयाचा शुल्काव्यतिरिक्त जादांचे पैसे मोजावे लागतात. त्यातही हा उतारा किती किंवा संबंधित संगणकावर डाउनलोड होतो. त्यानंतर पेनड्राईव्हमधून तो शेतकऱ्याला घ्यावा लागतो. आता या उतार्याचा गैरवापर होण्याची भीती असते. त्यासाठी भूमी अभिलेख विभागाने ही सुविधा व्हॉट्सअपवरून सुरू होण्याचे ठरवलेले आहे. म्हणजेच की आता भूमी अभिलेख विभागाची ही सेवा राज्य सरकारच्या डिजिटल इंडिया मोहिमेला चालना देणारी आहे. ग्रामीण भागातील शेतकरी व सामान्य नागरिक यांना मोबाईलच्या माध्यमातून जमीन अभिलेखाच्या मार्फत पारदर्शक व तत्काळ सेवा मिळवण्यासाठी भ्रष्टाचाराला आळा बसवण्यासाठी मदत होणार आहे. ही सेवा प्रत्येक तत्वावर 15 जुलैपासून तर राज्य स्तरावर 1 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. मोबाईलवरच सातबारा मिळणार आहे. म्हणजेच की महाभूमी संकेतस्थळावर मोबाईल क्रमांक टाकल्यावर 15 रुपयात सातबारा आणि 8 उतारा थेट व्हॉट्सअप क्रमांकावर मिळेल. उतार्याची सुरक्षित कायम राहून गैरवापर थांबेल. यासह मिळकत पत्रिका, ई रेकॉर्डमधील दाखलेसही मिळणार आहे. त्यात उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जन्म मृत्यू दाखला, जात प्रमाणपत्र, विवाह प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्रे, भूमी अभिलेख आदी दाखल्यांचा समावेश आहे. 3 स्तरांवर सेवा, म्हणजेच की भूमी अभिलेख विभागाची ही सेवा 3 स्तरावर देणार आहे. त्यात माहिती सुविधा यांचा समावेश केला गेलेला आहे. यासाठी शेतकऱ्यांना महाभूमी संकेतस्थळावर नोंदणी करावी लागणार आहे.
त्यांच्या जमिनीशी संबंधित असलेला अधिकार अभिलेखाची नोंदणी आवश्यक असेल. अर्थात जमीन मालकाच असल्यास पुरावा असणे आवश्यक असेल. नोंदणीसाठी 50 रुपये शुल्क भरावे लागणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना ही सेवा उपलब्ध होणार आहे. एक पहिली जी माहिती आपण बघणार आहोत, नागरिकांना त्यांच्या जमिनीशी संबंधित विविध शंका व चौकशीसाठी त्वरित मदत मिळणार आहे. प्रश्न उत्तराच्या स्वरूपात ही सेवा देण्यास येणार आहे. भूमी अभिलेखांशी संबंधित कायदे, प्रक्रिया, प्रकरणासाठी म्हणजेच की कागदपत्रांशी उपयोगिता यांची माहिती देण्यात येणार आहे. 7 बारा उतारा, 8 हो उतारा, फेरफारांची नोंद, ई रेकॉर्डमधील माहिती हे दाखल नागरिकांना व्हॉट्सअपवरून थेट डिजिटल स्वरूपात डाउनलोड करू शकणार आहेत. यामुळे वेळेची आणि श्रमाची मोठी बचत होणार आहे. जमिनीच्या नोंदीत बदल झाल्यास संबंधित मालकाला त्यांची सूचना थेट व्हॉट्सअपवरून मिळणार आहे. यामध्ये जमिनीची मोजणी, फेरफार, नकाशा बदल आदी संबंधीच्या नोटीसाही यांचा समावेश असून नागरिकांना वेळेवर महत्त्वाची माहिती मिळणार आहे. धन्यवाद.